मंडळी, यंदाच्या लोकसभेत सगळ्यात चुरशीचा निकाल लागला तो मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघाचा. शिंदे गटाचे ravindra waikar आणि उद्धव ठाकरे गटाचे amol kirtikar यांच्यात अटीतटीची लढत झाली. अत्यंत चुरशीच्या झालेल्या या लढतीत नाट्यमयरित्या मोठा उलटफेर झाला. त्यात कीर्तिकर यांचा अवघ्या 48 मतांनी पराभव झाला. पण हा निकाल उद्धव ठाकरे गटानं अजूनही स्वीकारलेला नाहीये. केंद्रीय निवडणूक आयोग आणि सर्वोच्च न्यायालयापर्यंत लढाईची तयारी ठाकरे सेनेनं सुरू केली आहे. त्याचवेळी आता या प्रकरणात एक गंभीर ट्विस्ट आलाय. त्यावरूनच मोठं वादंग सुद्धा उठलाय. या प्रकरणात सध्या अतिशय महत्त्वाची बातमी अशी आहे की ravindra waikar यांचे नातेवाईक मंगेश पंडिलकर आणि निवडणूक आयोगाचा एनकोर ऑपरेटर दिनेश गुरव यांच्या विरोधात वनराई पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. पोल पोर्टल ऑपरेटर दिनेश गुरव यांनी वायकरांचे मेहुणे मंगेश पंडिलकर यांना मतमोजणी केंद्रात आपला फोन वापरायला दिल्याचा आरोप आहे. वायकरांच्या मेहुण्याने मतमोजणीत केंद्रात वापरलेला फोन EVM मशीनला जोडलेला होता. याच मोबाईलवरून आलेल्या OTPने EVM machine unlock करण्यात आली होती. 4 जून रोजी नेस्को सेंटरमध्ये हा प्रकार घडला होता. पोलिसांनी हा फोन जप्त केला असून तो आता न्यायवैद्यकीय चाचणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आला आहे. फोनवरील बोटांचे ठसे घेतले जाणार आहेत. या प्रकरणात गुरव आणि पंडिलकर यांना 41 अ ची नोटीस बजावली आहे. त्यांना हजर देखील राहण्याचे समन्स बजावण्यात आले आहेत. म्हणूनच नेमका काय हा सगळा घोळ, खरंच विरोधी पक्षाचं म्हणणं आहे त्याप्रमाणे वायकर यांचा विजय हा मॅनेज झालेला आहे का? जिथे कोणालाही मोबाईल वापरण्यास मनाई आहे तिथे वायकर यांचे मेहुणे मंगेश पंडिलकर हे EVM मशीनला जोडलेला मोबाईल पोल पोर्टल ऑपरेटर सोबत संगनमत करून कसा काय वापरतात? याच मोबाईलवर आलेल्या OTPने EVM machine unlock करण्यात आली होती. इतका गंभीर प्रकार कसा काय घडू शकतो? यामुळे EVM सोबत छेडछाड केली गेली नसेल याची खात्री काय? पंडिलकर हे कसे काय हा मोबाईल वापरतात? त्यांची तिथल्या अधिकाऱ्यांसोबत काही सेटिंग होती का? या संदर्भात वनराई पोलिसांनी वायकर यांचे मेहुणे मंगेश पंडिलकर आणि निवडणूक आयोगाचा एनकोर ऑपरेटर दिनेश गुरव यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. ज्यामुळे आता या प्रकरणात मंगेश पंडिलकर यांच्या विरोधात अटक वॉरंट जारी होण्याची शक्यता आहे. त्या दोघांना अटक होईल का? नक्की काय प्रकार घडलेला आहे? amol kirtikar हे देखील न्यायालयात गेलेले आहेत. न्यायालय काय निर्णय देईल? कीर्तिकर यांना खासदारकी परत मिळेल का? की अपक्ष उमेदवार म्हणतात तसे ही निवडणूकच रद्द करून न्यायालय फेर निवडणूक घेऊ शकतं? या सगळ्याच गोष्टींची चर्चा आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मित्रांनो, मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार ravindra waikar यांच्या आधी amol kirtikar हे 661 मतांनी विजयी झाले होते. त्यानंतर वायकरांनी फेर मतमोजणीची मागणी केली. यामध्ये वायकर हे 75 मतांनी आघाडीवर आले. त्यानंतर पोस्टल मतांची मोजणी करण्यात आली. नंतर कीर्तिकर यांच्या आक्षेपानंतर बाद करण्यात आलेल्या 111 पोस्टल मतांची फेर मतमोजणी करण्यात आली.
अखेर निवडणूक अधिकाऱ्यांनी 26 फेऱ्या आणि बाद करण्यात आलेल्या मतांची मोजणी करण्यात आल्यानंतर ravindra waikar यांना 48 मतांनी विजय झाल्याची घोषणा केली. अमोल कीर्तिकरांच्या निसटत्या पराभवानंतर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शिवसेना भवनात पत्रकार परिषद घेतली. वायव्य मुंबईत अमोल कीर्तिकरांची निवडणूक आम्ही पुन्हा घेण्यासाठी अपील करण्याच्या तयारीत आहोत असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं होतं. तसेच त्यावेळी हिंदू समाज पक्षाचे उमेदवार भरत शहा यांनी वायकर यांचे मेहुणे मंगेश पंडिलकर यांच्या विरुद्ध तक्रार केली. मंगेश पंडिलकर यांनी मतमोजणी केंद्रावर मोबाईल वापरल्याचा त्यांनी आरोप केला आहे. पण पोलिसांनी भरत शहा यांची तक्रार न घेता तहसीलदार यांची तक्रार घेत पंडिलकर यांच्यावर गुन्हा दाखल केला. तर उमेदवार भरत शहा यांना यामध्ये साक्षीदार बनवलं आहे. भरत शहा यांना FIR copy देण्यासाठी सुद्धा पोलिसांकडून नकार देण्यात आला होता. मुळात मी तक्रार केली तर माझ्या नावे FIR का दाखल नाही केली, तहसीलदार यांचे नावे का, यामागे काही काळबेरं तर नाही ना, असा आरोप भरत शहा यांनी केलेला होता. मुळात मतमोजणी केंद्रावर जिथे मोबाईल वापरण्यास मनाई असते तिथे पंडिलकर यांनी मोबाईल वापरलाच कसा, यामागे अनेक शंका उपस्थित केल्या जात होत्या. या सर्व पार्श्वभूमीवर अमोल कीर्तिकर यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे मतमोजणी दिवशीचे CCTV footage मागितले, पण नियमाचं कारण सांगून त्यांनी ते देण्यास नकार दिला. त्यांच्या विरुद्ध आता कीर्तिकर हायकोर्टात गेलेले आहेत. आता तर या प्रकरणात आपण आधीच चर्चा केल्याप्रमाणे एक गंभीर ट्विस्ट आलेला आहे. EVM मशीनशी जोडलेला फोनच वायकरांच्या मेहुण्याला वापरायला दिल्याची माहिती मिळत आहे. याच मोबाईल फोनने EVM machine unlock करण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. याच मोबाईलवर आलेल्या OTPने EVM machine unlock केलं गेलं. पोल पोर्टल ऑपरेटर दिनेश गुरव यांनी वायकरांचे मेहुणे मंगेश पंडिलकर यांना मतमोजणी केंद्रात आपला फोन वापरायला दिल्याचा आरोप केला जातोय. मतमोजणी केंद्रात फोनचा वापर करण्यास मनाई होती. पोलिसांनी फोन जप्त करून न्यायवैद्यकीय चाचणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आला आहे. प्रयोगशाळेचा अहवाल आल्यानंतर पंडिलकर हा नेमका कोणाच्या संपर्कात होता हे समोर येईल. वनराई पोलिसांनी निवडणूक आयोगाकडून एंट्री पॉईंट, स्ट्रॉंग रूम अशा महत्त्वाच्या ठिकाणच्या CCTV footage मागितले आहेत. त्या आधारे पोलीस पुढील तपास करणार आहेत. त्यामुळे या प्रकरणाला नवीन वळण मिळालं आहे. मित्रांनो, याआधी अमोल कीर्तिकर यांनी राज्य निवडणूक आयोग आणि केंद्रीय निवडणूक आयोगाला पत्र लिहून मतमोजणी केंद्रावरील EVM मध्ये छेडछाड केली असल्याची तक्रार दाखल केली आहे. त्यासोबतच मायक्रोप्रोसेसर आणि सॉफ्टवेअर लोडिंग युनिट म्हणजेच SLUच्या स्टोरेजसाठी निर्धारित केलेल्या कार्यपद्धती SOPचं पालन केलं गेलं नसल्याचा दावा पत्रामध्ये कीर्तिकर यांनी केला आहे. त्यामुळे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी 4 जून रोजी जो निकाल दिला त्या निकालाविरोधात अमोल कीर्तिकर हायकोर्टात गेलेले आहेत. कीर्तिकर यांनी मतमोजणी केंद्रावरील CCTV फुटेजची मागणी केली असता उमेदवाराला CCTV footage देणं कायद्यात बसत नसल्याचं कारण मुंबई उपनगर जिल्हाधिकाऱ्यांकडून पुढं करण्यात आल्याचं सांगितलं गेलं. दरम्यान मतमोजणीमध्ये गोंधळ झाल्याची बाब अधोरेखित करत कीर्तिकरांनी फेरमतमोजणीची विनंती निवडणूक अधिकाऱ्यांकडे करूनही त्यांची ही मागणी नाकारण्यात आली. याविरोधात दाद मागण्यासाठी amol kirtikar हे सध्या न्यायालयीन लढाई लढत आहेत. तसेच शिवसेना खासदार ravindra waikar यांचा विजय हा मॅनेज आहे असा आरोप करत त्यांच्या विरोधात दोन पक्षांच्या उमेदवारांनी पोलिसांकडे तक्रार केली आहे. आता तर EVM मशीनशी जोडलेला फोनच वायकरांच्या मेहुण्याला वापरायला दिल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे या ठिकाणी पुन्हा निवडणूक घेण्याची मागणी अनेक उमेदवारांनी केली आहे. दरम्यान निकालानंतर ravindra waikar यांना मिळालेला विजय मॅनेज करण्यात आला होता अशी परखड प्रतिक्रिया देत शिवसेनेच्या ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी यंत्रणेला धारेवर धरलं होतं. काही दिवसांपूर्वी मुंबईत घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये कीर्तिकरांच्या पराभवासाठी राऊतांनी वंदना सूर्यवंशी नावाच्या महिला अधिकाऱ्याचं नाव घेत या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या जबाबदारीवरच इतका मोठा घोटाळा झाल्याचा गंभीर आरोप लावला होता. या निकालाविरोधात शिवसेना ठाकरे गट देखील सध्या न्यायालयात लढाई लढत आहे. त्यामुळे आता ravindra waikar यांच्यासमोर अडचणी निर्माण होण्याची शक्यता आहे. म्हणजे आता जसा आरोप आहे तसं जर घडलं असेल, ravindra waikar यांचे मेहुणे मंगेश पंडिलकर यांनी EVM सोबत जोडलेला मोबाईल ऑपरेटर सोबत संगनमत करून वापरला असेल तर हा खूप मोठा अपराध ठरू शकतो. मनापासून लोकशाही मानणाऱ्या करोडो लोकांचा हा अपमान ठरेल. मुळात एवढी सगळी सुरक्षा यंत्रणा काम करत असताना पंडिलकर हे असा गंभीर प्रकार करूच कसे शकतात? यासाठी त्यांना अजून कुठल्या अधिकाऱ्यांनी मदत केलेली आहे का? कुठला अधिकारी त्यांना सामील आहे का? पंडिलकर यांची दुसऱ्या अधिकाऱ्यांसोबत काही सेटिंग आहे का? असे कित्येक प्रश्न त्यातून उभे राहतात. जर लोकशाही विरोधी असे काही कृत्य होत असेल तर त्याची शहानिशा होऊन जबाबदार व्यक्तीला शिक्षाही मिळालीच पाहिजे, तरच आपल्या लोकशाहीवरील नागरिकांचा विश्वास अजून दृढ होईल. पण तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? नेमका काय असेल हा सगळा प्रकार? विरोधी पक्षाचे लोक म्हणतात तसं ravindra waikar यांचा हा विजय मॅनेज आहे का? EVM सोबत जोडलेला मोबाईल वायकर यांचा मेहुणा मंगेश पंडिलकर यांनी कसा काय वापरला असेल? मुळात काय घडलं असेल? आणि यामागे निवडणूक अधिकारी आणि पंडिलकर यांची काही सेटिंग होती का? यामध्ये पोलीस यंत्रणा, न्यायालय पुढे काय कारवाई करेल? मंगेश पंडिलकर आणि निवडणूक आयोगाचा ऑपरेटर दिनेश गुरव यांना पुन्हा अटक होईल का? amol kirtikar यांना परत खासदारकी मिळेल की अपक्ष उमेदवारांची जी मागणी आहे तशी ही निवडणूकच रद्द करून परत निवडणूक घेण्यात येईल का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुर्तास हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.